इंडिगो देशातली सर्वात मोठी विमान कंपनी. दररोज लाखो लोक इंडिगोच्या विमानांमधून देशभरात प्रवास करत असतात. पण या कंपनीमुळं गेल्या 4 दिवसांपासून देशातल्या विमानतळांवर प्रचंड गोंधळ उडालाय. या काळात इंडिगोच्या 1300हून अधिक फ्लाईट्स कॅन्सल झाल्या. यामुळे दिल्ली, मुंबई, पुणे, हैदराबाद, बेंगळुरू जवळपास प्रत्येक एअरपोर्ट प्रभावित झालं. अनेक प्रवासी 24-24 तास विमानतळावरच अडकले. दिल्ली, बेंगळुरूसारख्या एअरपोर्टवर प्रवासी आणि कर्मचाऱ्यांमध्ये वादावादी झाली. या सगळ्याचं खापर फुटलं सरकारच्या काही नियमांवर. अखेर परिस्थिती आणखी चिघळू नये म्हणून शुक्रवारी सरकारनं नरमाईची भूमिका घेत काही नियम शिथिल केले. सरकारनं हे बदल फक्त इंडिगो या एका एअरलाईनसाठी केलेत. तेव्हापासून चर्चा सुरू झाली सरकार इंडिगो समोर झुकल्याची. इंडिगोच्या ताकदीमुळं सरकारला ही नरमाईची भूमिका घ्यावी लागली असं बोललं जात आहे. पण नक्की घडलं काय? सरकारने कोणते नियम शिथिल केलेत? हे फक्त इंडिगोसाठी का करण्यात आले? इंडिगो समोर सरकार खरंच झुकलंय का? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी काय काय घडलं ते सांगतो. या सगळ्याची सुरुवात झाली DGCA अर्थात डायरेक्टोरेट जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या नव्या नियमांपासून. DGCAनं 1 नोव्हेंबरपासून देशातल्या सगळ्या एअरलाईन्ससाठी फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशन्सचे नवे नियम घालून दिले. नव्या नियमानुसार पायलट्स आणि क्रू मेंबर्सच्या ड्युटी टाईममध्ये बदल करण्यात आले. यात पायलट्सच्या सुट्ट्यांचे आणि रात्रीच्या वेळच्या लँडिंगचे काही नियमही बदलण्यात आले. पायलट्सना पुरेशी विश्रांती मिळावी यासाठी हे बदल करण्यात आले होते. नवे नियम 1 नोव्हेंबरपासून लागू झाले. मात्र या नियमांमुळेच हा सगळा गोंधळ उडाला. नव्या नियमांमुळे इंडिगोला अचानक कर्मचाऱ्यांची कमतरता जाणवायला लागली. अनेक पायलट्सनी ड्युटी संपल्यावर उड्डाण करण्यास नकार दिला. त्यामुळे इंडिगोचं संपूर्ण वेळापत्रकच कोलमडलं. याचे परिणाम गेल्या महिन्यातच दिसू लागले होते. नोव्हेंबरमध्ये इंडिगोच्या 1200हून अधिक फ्लाईट्स रद्द झाल्या होत्या. आता डिसेंबरमध्ये ही स्थिती हाताबाहेर गेली. गेल्या 4 दिवसात इंडिगोच्या 1300हून अधिक फ्लाईट्स रद्द झाल्या आहेत. अनेक एअरपोर्ट्सवर मारामारीसारखी स्थिती निर्माण झाली. शेवटी शुक्रवारी DGCAनं नवं नोटिफिकेशन जारी केलं. सरकारनं इंडिगोसह अन्य विमान कंपन्यांना तात्पुरती सवलत दिली आहे. आता या सवलती काय आहेत ते पाहू. DGCAनं विमान कंपन्यांना 10 फेब्रुवारी 2026 पर्यंत ही सवलत दिली आहे. यात विकली रेस्टच्या बदल्यात इतर कोणतीही सुट्टी न देण्याचा निर्णय मागे घेण्यात आलाय. इंडिगोचा दावा आहे की याच नियमामुळे पायलट आणि इतर कर्मचाऱ्यांची कमतरता निर्माण झाली. यामुळे त्यांच्या संपूर्ण कामकाजावर परिणाम झाला. हे पूर्वपदावर आणण्यासाठी कंपनीला वेळ लागेल. हा नवा नियम काय होता आणि यात काय सूट देण्यात आली ते पाहू. समजा एका पायलटनं सोमवार ते गुरुवार असं 4 दिवस काम केलं. नंतर त्यानं विनंती केली की त्याला 2 दिवसांची म्हणजेच शुक्रवार आणि शनिवार सुट्टी हवी आहे आणि त्याची ही सुट्टी मंजूर झाली तर 1 नोव्हेंबरपासून बदललेल्या नियमानुसार पायलटला ही सुट्टी पूर्ण झाल्यावरही त्याची आठवड्याची सुट्टी वेगळी द्यावी लागणार होती. याचाच अर्थ शनिवारची सुट्टी संपल्यावरही पायलटला 48 तासांची वेगळी विकली रेस्ट मिळेल.
म्हणजेच त्याला रविवारी आणि सोमवारी ड्युटीवर येणं बंधनकारक नसेल. या नियमांमुळे अनेक पायलट्सनी कामावर यायला नकार दिला. त्यामुळेच इंडिगोच्या वेळापत्रकावर मोठा परिणाम झाला. आता सरकारने या नियमात शिथिलता आणली आहे. विमान कंपनी पायलटची 2 दिवसांची सुट्टी त्याच्या वीकली रेस्टमध्ये जोडू शकते असं त्यात म्हटलंय. याचा अर्थ शनिवारी सुट्टी संपल्यावर पायलट रविवारी काम करू शकतो. यासोबतच DGCAने पूर्वीप्रमाणेच रात्रीच्या वेळी 6 उड्डाणं करता येतील असंही म्हटलंय. आधी हा नियम बदलून फक्त 2 उड्डाणांची परवानगी देण्यात आली होती. DGCAनं 10 फेब्रुवारीपर्यंत ही एक वेळची तात्पुरती सूट दिली आहे. यापैकी पायलटच्या सुट्ट्यांच्या नियमांमधली सूट सर्व विमान कंपन्यांसाठी आहे, तर रात्रीच्या उड्डाणाच्या नियमाची सूट फक्त इंडिगोसाठी देण्यात आली आहे. 10 फेब्रुवारीनंतर DGCAचे नवे नियम सर्व विमान कंपन्यांना ऐकणं बंधनकारक असेल. आता यावरून सरकार इंडिगो समोर झुकलं अशा चर्चांना का सुरुवात झाली आहे ते बघू. मुळात DGCAने आणलेले नवे नियम काही अचानक आलेले नाहीत. हे नियम 2024च्या जानेवारीतच अधिकृतपणे सादर करण्यात आले होते. DGCAला 2012 पासून चालत आलेल्या नियमांमध्ये बदल करायचेच होते. या नियमांची अंमलबजावणी सुद्धा टप्प्याटप्प्यानं करण्यात आली. पहिल्या टप्प्यात 1 जुलै 2025ला काही नियम लागू करण्यात आले, जसे की पायलट्सच्या वीकली रेसचा कालावधी 36 तासांपासून वाढवून 48 तासांपर्यंत करण्यात आला. त्यानंतर 1 नोव्हेंबरपासून दुसऱ्या टप्प्यातले नियम लागू करण्यात आले. यामध्ये 2 दिवसांच्या सुट्टीच्या आणि रात्रीच्या लँडिंगच्या नियमांचा समावेश होता. सुरुवातीला DGCAला या नियमांची अंमलबजावणी 2024च्या मार्च किंवा जून महिन्यांपासूनच करायची होती, पण एअरलाइन्सनं तयारीसाठी आणखीन वेळ मागितला. त्यामुळे DGCAने ती पुढे ढकलली. म्हणजे जानेवारी 2024मध्ये नियम आल्यापासून नोव्हेंबर 2025ला लागू होईपर्यंत इंडिगोकडे जवळपास 1.75 वर्षांचा कालावधी होता. पण इतका वेळ मिळूनही इंडिगोनं या नियमांसाठीची आपली तयारी पूर्ण केली नाही. आता यावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेत. इंडिगोने हे जाणून बुजून केलं का असे प्रश्न तज्ज्ञ विचारतायत. विमान वाहतूक तज्ज्ञ हर्षवर्धन यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं की ही स्थिती अभूतपूर्व आहे. नवे नियम वर्षभरापूर्वीच फायनल झाले होते, म्हणजेच प्लॅनिंग करण्यासाठी भरपूर वेळ होता. एअर इंडिया आणि स्पाइस जेट सारख्या विमान कंपन्यांनी यासाठी तयारी केली होती, त्यांना अशा प्रकारची समस्या आली नाही. मग इंडिगोलाच कशी काय आली? ती काही नवकी कंपनी नाही. हर्षवर्धन यांनी या घटनेच्या टायमिंगवरही प्रश्न उपस्थित केले. त्यांनी म्हटलं की नवे नियम 1 नोव्हेंबरपासूनच लागू झाले होते, पण ही स्थिती 1 महिन्यानंतर निर्माण झाली. त्यामुळेच हे सरकारवर दबाव आणण्यासाठी जाणीवपूर्वक केलं असावं असंही काहींना वाटतंय. इंडिगोनं खरंच सरकारवर दबाव आणण्यासाठी हे केलं असेल तर कंपनी यात यशस्वी झाली असल्याचं दिसतंय. कारण सरकारनं नियमांमध्ये शिथिलता आणत नियम लागू करण्याचा कालावधी फेब्रुवारी 2026 पर्यंत वाढवलाय. हे इंडिगोच्या भारतातल्या विमान उड्डाणांवर असलेल्या मोनोपॉलीमुळे घडल्याचं दिसतंय. इंडिगो ही भारतातली सर्वात मोठी एअरलाईन कंपनी आहे. ती दररोज अंदाजे 2300हून अधिक डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल फ्लाईट्स ऑपरेट करते. ही संख्या एअर इंडियाच्या उड्डाणांच्या जवळपास दुप्पट आहे. त्यामुळे इंडिगोच्या 10 ते 20% फ्लाईट्सना उशीर झाला किंवा त्या रद्द झाल्या तरी त्यामुळे तब्बल 200 ते 400 फ्लाईट्स प्रभावित होतात. परिणामी हजारो प्रवाशांना त्रास होऊ शकतो. इंडिगोचा डोमेस्टिक फ्लाईट्सच्या मार्केटमधला वाटा 60%पेक्षा जास्त आहे.
एका आकडेवारीनुसार देशातले जवळपास 600 हवाई मार्ग असे आहेत ज्यावर फक्त इंडिगोच्याच फ्लाईट्स उडतात. अन्य विमान कंपन्यांची सुविधा तिथे नाही. त्यामुळे या मार्गावरच्या प्रवाशांना इंडिगोच्या फ्लाईटची वाट पाहण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. म्हणूनच सरकारसमोर मोठा प्रश्न उभा राहिला. इंडिगोनं हात वर केल्यानं सरकारला तातडीनं निर्णय घ्यावा लागला. इंडिगोच्या याच मोनोपॉलीमुळे सरकारला आपला निर्णय मागे घेण्यास भाग पाडलाय. देशात इंडिगोची मोनोपॉली नसती तर आज ही वेळ आली नसती असं आता बोललं जातंय. म्हणजेच काय, तर इंडिगोनं आपल्या ताकदीपुढं सरकारला झुकवल्याचंच म्हटलं जातंय. गेल्या 4 दिवसात देशभरात निर्माण झालेल्या या परिस्थितीची सरकारनं गंभीर दखल घेतली आहे. याची चौकशी करण्यासाठी DGCAनं 4 सदस्यांच्या समितीची स्थापना केली. ही समिती इंडिगोकडून झालेल्या सर्व चुकांची चौकशी करणार आहे. पण यामुळे सरकारनं एका कंपनीसाठी आपले नियम शिथिल केले ही चर्चा व्हायला लागली. आता इंडिगोकडे आणखीन 2 महिन्याचा वेळ आहे. या दरम्यान ही कंपनी आपलं नियोजन पूर्ण करेल का, सरकारनं लागू केलेल्या नियमांची गंभीरपणे अंमलबजावणी करणार का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.